नमस्कार, Urmila's fun kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा करी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर मी ते अंडे शिजून घेतलेले आहेत. तीन ते चार कांदे मध्यम आकाराचे कट करून घेतलेले आहेत. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रक, दोन मिरच्या आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथं आपल्या कढई तापलेली, एक चम्मच मी तूप घालते, अर्धा चम्मच तिखट मसाला, थोडीशी हळद. त्यानंतर आपण घालणार आहोत अंडी. अंडी मस्त फ्राय करून घ्यायचे. एक ते दोन मिनिट आपण अंडी फ्राय करून घेऊया. अंडे फ्राय झालेले आहेत, मस्त मसाला या अंड्यांना लागलेला आहे. आता आपण अंडी काढून घेऊया. आता आपण कांदे, लसूण, अद्रक आणि मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीराची पेस्ट करून घ्यायची. ही झाली आपली पेस्ट. असं अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी दोन चम्मच तेल घातलेले, थोडीशी जिरा. त्यानंतर आपण घालणार आहोत पेस्ट. नंतर आता आपण पाच पाच ते दहा मिनटं व्यवस्थित पेस्ट फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण घालणार आहोत टोमॅटो. आता आपला टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण यात मसाला ॲड करूया. अर्धा चम्मच हळद घालते, अर्धा चम्मच तिखट मसाला. मी इथे अंडा करी मसाला यूज करते. त्यानंतर चिकन मसाला. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपला मसाला खाली जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड करणार. मी इथं मसाल्याचंच पाणी घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया.
वरून थोडीशी कोथिंबीर घालते. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवून मसाला व्यवस्थित शिजवून घेऊया. मसाला शिजलेला आहे, मस्त टेक्स्चर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यात घालणार अंडे आहे, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वरून आपण कोथिंबीर घालणार. त्यानंतर आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. आता आपण पाच ते दहा मिनटं मंद गॅसवर मसाला पुन्हा एकदा शिजायला ठेवूया. पण त्याआधी मी घालते अर्धा चमच मीठ घालते. ऑलरेडी मी अर्धा चमच मीठ ऑल आधी घातलेले. आता आपण दोन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे भाजीला व्यवस्थित टेक्स्चर पण येईल आणि भाजी पण व्यवस्थित शिजली जाईल. आपले पाच मिनटं झालेले, आपण झाकण काढूया. बघू शकता मस्त असा टेक्स्चर आलेला आहे भाजीला आणि उकळी पण आलेली. आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे मसाला. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही झाली अंडा करी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Urmila's fun kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.